पहिले एक ट्रायल घेऊ नंतर. नमस्कार, मी दीपक गायकवाड, पद्मश्री सिंधुताई सपकाळ अ, माई यांच्या संस्था ममता बाल सदन या संस्थेमध्ये आज दोनशे वीस मुलींची लग्न झालेली आहेत आणि ह्या संस्थेमध्ये जे लग्न झाले त्या संस्थेने लग्न लावून दिलेले आहेत आणि त्यांचा संसार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि संस्था लग्न लावून देते. पण आज ह्या समाजामध्ये माईंचं नाव घेऊन त्या माईच्या नावाखाली ह्या मुली आम्ही संस्थेमध्ये आहे आणि लग्नाला बोलवतो आणि गेट पासच्या नावाच्या खाली ते आज पाच पाच दहा दहा हजार रुपये, चौदा हजार, वीस हजार रुपये असे लोकांची तक्रारी येतात. तर हे आज समाजाला फसवणूक करतात आणि ही लोक पैसे देतात. ही सगळ्यात मोठी चूक आहे की मुलगी पाहायची, संस्थेमध्ये जाऊन हा विचार करायचा, मुलगी पाहायची आणि नंतर मग काय त्या संस्थेला डोनेशन. आत्तापर्यंत आमच्या संस्थेमध्ये पाच रुपयेही संस्थेत देणगी घेतलेली नाही लग्नाच्या संदर्भामध्ये. ही जी फसवणूक करते केली जाते ह्यामुळे आम्ही आत्ता सासवड पोलीस स्टेशनला तक्रार नोंद केलेली आहे त्याची आणि समाजाने दखल घ्यावी. कुठल्याही संस्थेमध्ये भेट घेतल्याशिवाय कुठल्याही पैशाच्या बळी न पडता अं, हे करता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीवर ताबडतोब तुम्ही लगेच पोलीस स्टेशनला त्याची तक्रार घ्या. कोणी असं आढळलं, पैसे मागणी केली तर पोलीस स्टेशनला त्याची तक्रार करा, एवढंच विनंती करतो.